हॅलो फ्रेंड, तर खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय आणि मी खूप दिवसानंतर गावाकडे आले आणि माझी म्हणजे तब्येतच बरी नव्हती खूप दिवसापासून. तब्येतीचं थोडंसं <laughs> इश्यू झाला होता, म्हणजे खूपच म्हणजे मला बोलताच येत नव्हतं आणि गेलं तर म्हणजे जेवण वगैरे काहीच नव्हतं करता येत. तर अजून पण थोडासा आवाज आहे. तर आता खूप दिवसानंतर गावाकडे आले मी आणि इथं आहे आमचं देवीचं मंदिर, गिरजामाताचं. तर हे असं मंदिर आहे आमचं, हे आमचं. तर चला मग घेऊ आता चक्कू ते नेऊ म्हटलं थोडंसं, खूप दिवसानंतर आलं तर फिरू थोडंसं शेत बघू, कारण आ म्हणजे मला नऊ दहा महिने झाले तरी यायला इकडं, दहा दहा महिने झाले. तर हे बघ चिंच आमची. मी दोन तीन वेळेस म्हटलं मिस्टरांना की आपण जाऊ गावाकडं, जाऊ गावाकडं, तर त्यांचं कुठं नाही, तुझी तब्येत बरी नाही, कशाला परत आजारी पडशील परत. मग असंच मग नाही आलो. मग आत्ता बरं वाटतं तर म्हटलं चला आज तरी जाऊन येऊ. इथं केळीचं झाड आहे, तोडले मिस्टरांनी आणि मी जमा केले. तर एव्हा माझ्या हात कशी झाली.
देवा देव काय पाहिजे तुला.
मिस्टर बाबा झाडावरती चढले माकडावाने. थोडा पटापटा.
तू खाया इथं.
मी मी कुठं खाल्लं, मला अर्धाच दिलं तुम्ही. भरून घेतले आम्ही चक्कू, कढीपत्ता घेतला, चाललो आता घरी. माझा अवतार मग कसा झाला. कच्ची कच्चे बी चांगले यांना विकत असन. तर हे अशी झाडं आहे आमचे मोहगुनीची तिकडं, इकडं पण आहे. सागासारखेच असतात ते.